नवोदिता घाटगे यांनी मलेशियाला पाठवलेल्या पार्सलमध्ये काही बेकायदेशीर नव्हते, तर हे प्रकरण मिटवण्यासाठी त्यांनी घाईघाईने 20 लाख रुपये का दिले? अंमली पदार्थ, बनावट पासपोर्ट, ATM cards असल्याचं फोनवरून सांगून पत्नीची फसवणूक झाली असताना याबाबत नेहमी पत्रकार परिषदा घेणारे समरजित घाटगे आता गप्प का, असा सवाल राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे यांनी उपस्थित केला. याबाबत कोल्हापुरात प्रेस क्लबमध्ये त्यांनी सोमवारी दुपारी पत्रकार परिषद घेऊन हा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे द्यावा अशी मागणी त्यांनी केली. त्या म्हणाल्या, नवोदिता घाटगे यांनी मलेशियाला पाठवलेल्या पार्सलच्या आधारे 2 ते 5 जूनच्या दरम्यान त्यांची 20 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. ही मागणी झाल्यानंतर त्या क्षणी त्यांनी पोलिसात तक्रार द्यायला हवी होती. कोल्हापूर जिल्हा भाजपाचे माजी अध्यक्ष असलेले त्यांचे पती समरजित घाटगे आणि राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis यांचे घरचे संबंध असतानाही अजूनही गुन्हेगारांच्या मुसक्या कशा काय आवळल्या जात नाहीत? ज्या बँक खात्यावर हे पैसे वर्ग झाले त्या बँक खात्यांचा शोध अद्याप का लागलेला नाही, अशी विचारणाही त्यांनी यावेळी केली आहे.
आता हा सगळा घटनाक्रम पाहता 2 जूनपूर्वी त्यांनी मलेशिया येथील पत्त्यावर ते पार्सल पाठवलं. 2 जून ते 5 जूनच्या दरम्यान त्यांनी त्या संशयित म्हणजे त्या व्यक्तींच्या जे अधिकारी म्हणत होते त्या लोकांच्या खात्यावर पैसे पाठवले आणि नंतर 8 जूनला त्यांनी ही तक्रार दाखल केली. आता सामान्य माणूस आणि सामान्य महिला म्हणून आमच्या मनात काही प्रश्न उपस्थित होत आहेत. आता याच्यात आमची काही चूक आहे हे आम्हालाच समजत नाही. सामान्य महिला म्हणून आमच्या मनात काही प्रश्न उपस्थित होत आहेत आणि हे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी समरजित राजेंना विचारले होते. त्यांनी या प्रश्नांचा काहीही खुलासा केला नाही. 15 दिवस या घटनेला होऊन सुद्धा त्या या विषयावर चकार एक शब्द सुद्धा बोललेले नाहीत. हे सगळं घडत असताना जेव्हा नवोदिता देवींना वहिनी साहेबांना पहिला फोन आला त्याच वेळी त्यांनी शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये कुठलीच तक्रार त्याचवेळी का दाखल केली नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतः समरजित सिंह राजे घाटगे हे ज्या पक्षाचे पदाधिकारी आहेत त्या पक्षाच्या गृहमंत्र्यांच्या बरोबर त्यांच्या अतिशय जवळचे आणि घरगुती संबंध असताना त्यांनी हे प्रकरण त्यांच्या कानावर का घातलं गेलं नाही, आमच्यासारख्यांना एक मोठा पडलेला प्रश्न आहे. 15 दिवस या प्रकरणाला होऊन राजे समरजित सिंह घाटगे जर आपल्या पत्नीला न्याय देऊ शकत नसतील तर एक राजा म्हणून आमच्यासारख्या सामान्य प्रजेने त्यांच्याकडे कुठल्या आशेने आणि अपेक्षेने पाहावं असाही आमच्या मनात प्रश्न येतो. आज आम्ही जिल्हा प्रशासनाला एक निवेदन दिलेलं आहे. जिल्हा प्रशासनावर त्यांच्या न्यायावर आमचा विश्वास आहे. ही लढाई महिलांच्यासाठीची आहे, एका राणीवर झालेल्या अन्यायासाठी आहे. राजा आणि राणी यांना आम्ही त्याच ठिकाणी त्याच पद्धतीने बघतो. त्या कागलच्या अस्मिता आहेत आणि या अस्मितेला डिवचण्याचा, त्यांच्यावर ठपका ठेवण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला असेल तर त्यांची चौकशी व्हावी एवढीच आमची एक माफक अपेक्षा आहे. बरं, या घटनेला 2 आठवडे झालेले असताना राणी साहेबांनी, आमच्या वहिनी साहेबांनी ज्या लोकांच्या खात्यावर हे पैसे पाठवले त्या खात्यांची चौकशी होऊन आतापर्यंत त्या आरोपींच्या मुसक्या आवळल्या गेल्या पाहिजे होत्या. असं न होता अजूनही 15 दिवसात त्या खात्यांचा शोध लागलेला नाही. हे कसं काय होऊ शकतं, हाही आम्हाला प्रश्न पडलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.